श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्कादेवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
येळवीतील मका पीक पाहणी व शेतकरी मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद. येळवी शेतकरी मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी कावेरी सीड कंपनी लिमिटेड कंपनीचे एबीएम किशोर पवार, हनुमंत बिराजदार, लिंबाजी सोलनकर इत्यादी. जत तालुक्यातील येळवी येथे कावेरी सीड कंपनी व नवज्योत ॲग्रोटेक इंडस्ट्रीज यांच्या संयुक्त विद्यमानाने मका पीक पाहणी व शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. जत तालुक्यातील येळवी येथे कावेरी सीड कंपनी लिमिटेड कंपनीच्या मका बियाण्याने मक्याचे उत्पन्न वाढलेले आहे. येळवी येथील प्रगतशील शेतकरी नामदेव जिपटे यांच्या शेतात कावेरी कंपनीच्या वतीने शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्याचे उद्घाटन कावेरी सीड कंपनी लिमिटेड कंपनीचे एबीएम किशोर पवार साहेब, TSL Hanumant Birajdar यांच्या हस्ते झाले. येळवी येथील नवज्योत ॲग्रोटेकचे सर्वेसर्वा लिंबाजी सोलनकर यांनी शेतकरी मेळाव्याचे नीटनेटके आयोजन केले होते. यावेळी बोलताना कावेरी सीड कंपनी लिमिटेड कंपनीचे एबीएम किशोर पवार साहेब म्हणाले की, दुष्काळी जत तालुक्यातील अभ्यास करून कावेरी सीड कंपनीने बी बियाणे बनवले आणि शेतकऱ्यांना योग्य ते मार्गदर्शन केले. त्याचाच फायदा शेतकऱ्यांना होत आहे. येळवी येथील कावेरी मकाचे निघालेले उत्पन्न त्यांचे उदाहरण आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी मी 2 पाकिट मका केली होती कावेरी 8322ची आणि गेल्या वर्षी मला चांगलं बियाणं वाटल्यामुळे ह्या वर्षी मी एक नव्हे दोन नव्हे तर 20 पाकिट मका केलेली आहे. ती सर्व मका ही आहे, तुम्ही डोळ्यांनी बघू शकता, संपूर्ण व्हिडिओमध्ये दिसते. आणि पुढच्या वर्षी तर कोणी जर फुकाट जर बियाणे दिलं तरी सुद्धा करणार नाही, 8322 मका करेन.
का?
नवज्योत अग्रो येळवी. कशी मकाचे बियाणे येळवीतून नवज्योत अग्रोतून आणले.
कृष्णा शंकर वगैरे, गाव येळवी, तालुका जत, जिल्हा सांगली. मी आपले कावेरी KMH 8322चं एकूण 11 पाकेट मका पेरलेली आहे. ते सुद्धा उत्पन्न ह्या साईजचंच आहे, ह्यात काय बदल नाही आहे. काय टोकापर्यंत दाणे आहेत, त्याची बिट्टी लहान आहे आणि त्याला पाणीसुद्धा कमी जास्त झालं तरी चालतं, काय अडचण नाही. अशा पद्धतीने हे की जे जे काही कणीस आहे हे बिट्टीसुद्धा अशीच आहे, माझ्या शेतामध्ये सुद्धा अशीच आहे. त्याच्यामुळं ही वाण शेतकऱ्यांनी पेरायला काही अडचण नाही आहे. काय
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लिंबाजी सोलनकर, नवज्योत ॲग्रोटेक इंडस्ट्रीज येळवी, मोबाईल नंबर 9552965299. तर आज आपण आलो आहोत येळवी गावातील एक प्रगतशील शेतकरी बागायतदार नामदेव जिपटे यांचा हा मक्याचा प्लॉट आहे. तर या प्लॉटवरती आपण मका पीक प्रत्यक्ष पीक पाहणी या कार्यक्रमासाठी आपण इथं आज जमलेलो आहोत. तर आपण समोर जे बघतोय ते मका KMH 8322 ह्या वाणाची ही मका आहे. तर आपण बघू शकतोय की एकदम पूर्ण भरलेलं, टोकापर्यंत भरलेलं असं कणीस आहे. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे त्याचा बुरकुंडा जे आहे तो एकदम लहान आहे. मी आजपर्यंत 20 वर्ष झालं दुकान चालवतोय, पण आतापर्यंत मी कुठल्याही कंपनीचा इतका लहान बुरकुंडा बघितला नाही. तर यामध्ये बियांची संख्या आपण जर वजन करून बघितली, प्रत्यक्ष बघितली तर 200 ते 225 ग्रॅम बियांची संख्या आहे आणि फक्त 20 ग्रॅम याचं वजन जे आहे ते आपण वजन करून बघितलं आहे, फक्त 20 ग्रॅम वजन आहे. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे उत्पन्न तर आपल्याला एकदम चांगलं येणारच आहे, आपण इथं प्रत्यक्ष बघितलेलं आहे. शिवाय हा जो चारा आहे, हिरवा मका जो आहे वैरणीचा, त्याच्यापासून आपण मुरघासी करू शकतो, कारण या भागामध्ये जर्शांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे. दुधाळ जनावरांची संख्या जास्त असल्यामुळं आपण कणसं मोडून घेऊन सुद्धा त्याचा आपण मुरघास करू शकतो आणि तो वर्षभर आपण आपल्या जनावरांच्यासाठी वापरू शकतो. तर उत्पन्न आणि मका असा दुहेरी फायदा या मकेपासून आहे. त्यामुळं मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा ह्याच मका बियाण्याची लागवड करावी अशी विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि कृषी विक्रेते, मी Kishor Pawar, Kaveri seed company limited या कंपनीमध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असा विभाग बघतो. आज आपण येळवी गावातील शेतकरी मका पीक प्रात्यक्षिक कार्यक्रमासाठी आपण KMS 8322 या वाणावरती कार्यक्रम आयोजित केलेला होता. आणि जर बघितलं आपण तर KMS 8322 या वाणाचं मोठी व एक समान आकाराची आणि टोकापर्यंत भरलेली कणसं आपल्याला दिसून येत आहेत आणि पूर्ण प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकतात. त्याच्यानंतर जर दुसरं बघितलं आपण तर KMS 8322 या वाणाची बिट्टी ही लहान असल्यामुळे आपल्याला एका कणसामध्ये दाण्याची सरासरी सुद्धा आपल्याला जास्त मिळते, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन सुद्धा KMS 8322 या वाणाचं चांगलं मिळतं. आणि तिसरं महत्त्वाचं जे आहे, दाणे जर बघितलं आपण तर जाड कॅप्सूल टाईप वजनदार दाणा असल्यामुळे आपल्याला जर बघितलं तर बाजारभाव आणि जाड वजनदार दाणा असल्यामुळे आपल्याला उत्पादन सुद्धा KMS 8322 या वाणाचं सर्वाधिक मिळतं. आणि चौथं जर बघितलं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याकडे दुधाळ जनावरांचं प्रमाण असल्यामुळे या दुधाळ जनावरांना वैरणीसाठी किंवा मुरघास किंवा सायलेज बनवण्यासाठी जर बघितलं तर चारासुद्धा हा उत्तम प्रतीचा असल्यामुळे दुधाळ जनावरं चांगल्या आवडीने खातात आणि दुधाच्या प्रमाणामध्ये सुद्धा वाढ आपल्याला झालेली दिसून येते. तर चाऱ्याची क्वालिटी सुद्धा उत्तम असल्यामुळे आपल्याला उत्पादनासोबत आपल्याला चारासुद्धा KMS 8322 या वाणाचा चांगला मिळतो. धन्यवाद. येणाऱ्या खरीप तसेच रब्बी हंगामामध्ये कावेरी 8322 या वाणाची लागवड करून आपलं उत्पादन अजून चांगले चांगलं घेण्यासाठी KMS 8322 या वाणाची निवड करायची आहे. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.